वृद्ध सेवाश्रम कुपवाड यांच्या वतीने चालवल्या जाणाऱ्या विरंगुळा केंद्रात ज्येष्ठ नागरिकांना वृद्धत्व काळात करावयाचे व्यायाम याचे शिबिर पार पडले. प्रत्येक रविवारी कुपवाडमधल्या आर पी पाटील विद्यालयात विविध कार्यक्रम घेतले जातात. Parkinson's disease and movement disorder सोसायटीचे सदस्य रफिक शेख हे शारीरिक व्यायाम शिकवितात. हे व्यायाम केल्याने वृद्धत्व काळात जीवन जगणे सुलभ होतं. या शिबिराचे उद्घाटन माजी आमदार लोकनेते स्वर्गीय प्राध्यापक शरद पाटील यांच्या कन्या वेणुताई पाटील आणि सरोज रायनाडे, वृद्ध सेवाश्रमाचे संचालक मुबारक संधी, ओम शांतीच्या शोभाताई, सौ शेट्टी मॅडम यांच्या उपस्थितीत झाले.
ज्येष्ठ आहेत बॉम्बे हॉस्पिटल इथं जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस महिलांचं हे विरंगुळा केंद्र आहे आणि या विरंगुळा केंद्रामध्ये ज्येष्ठ लोकांना आपलं वृद्धत्व आनंदी कसं जगता येईल या संदर्भात यांना हेल्दी व्यायाम शिकवलं जातं आणि वेगवेगळ्या प्रकारचे व्यायाम शिकवून त्यांचे शरीर कसं सुदृढ होईल आणि चांगल्या पद्धतीनं त्यांचं जे पुढचं आयुष्य आहे ते चांगल्या पद्धतीनं जगता येईल या संदर्भात मी या संस्थेमध्ये सोशल वर्कर म्हणून काम करतो आहे. माझं नाव रफिक शेख. मी या संस्थेमध्ये गेली एक वर्ष झालं आणि या संस्थे या सेंटरमध्ये जवळजवळ एक वर्ष झालं मी या ज्येष्ठ नागरिकांना पी डी एम डी एस या संस्थेच्या माध्यमातून ज्येष्ठांना व्यायाम शिकवण्याचं मी काम करतो.